नमस्कार, Lokaatma News मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड तालुक्यात अवैध वाळू विक्री करणाऱ्या दोन वाळू तस्करावर कारवाई. दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. गोंदी पोलिसांची मोठी कारवाई. गोंदी दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक police निरीक्षक आशिष खांडेकर यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून सहाय्यक police निरीक्षक खांडेकर व स्टाफ यांनी मिळालेल्या गुप्त बातमीवरून अबुजर अजीज का पठाण हा चालवत असलेला भोलेनाथ ज्ञानेश्वर माने राहणार पिठोरी शिरजगाव याच्या मालकीचा ट्रॅक्टर न्यू हॉलंड कंपनीचा बिना क्रमांकाचा ज्या ज्याच्या ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास वाळू गळाटी नदीवरून भरून पिठोरी शिरसगाव शिवारात अवैध वाळू चोरून घेऊन जात असताना मिळून आणि जप्त केला. तसेच अकरा पन्नास वाजता हसनापूर वैतागवाडी जायकवाडी कॅनल रोडवर इसम नामे भरत दयानंद नरवडे वयवर्ष बावीस राहणार गोंदी तालुका अंबड जिल्हा जालना हा शरद दयानंद नरवडे यांच्या मालकीचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकवीस बी एफ एकोणनव्वद बासष्ट यांच्या मालकीचा व त्यांच्या ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास वाळू गोदावरी नदी पात्रातून भरून चोरटी वाहतूक करताना भाग्यनगर येथे मिळून आल्याने सदर दोन्ही ट्रॅक्टर दोन पंचासमक्ष जप्त करून ते गोंदी police वसाहत येथे लावण्यात आले आहे. असा दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तरी दोन्ही जप्त ट्रॅक्टर व जोडण्यात आलेल्या ट्रॉल्या व त्यामधील वाळूवर गौण खनिज कायदा अंतर्गत कारवाई होण्याकरिता माननीय तहसीलदार अंबड यांना अहवाल पाठवला आहे. सदरची कामगिरी माननीय police अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर police अधीक्षक आयुष नोपानी, police उपविभागीय अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक Ashish Shrinivas Khandekar, police head constable Munde, Siddiqui, Deepak Bhojane आदी सर्व गोंदी police स्टेशन यांनी सदरची कारवाई केली आहे. Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, गोंदी.